नमस्कार, मी रवीना आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की उंबरापट्टी तयार कशी करायची. तर त्याच्यासाठी मी ही डिझाईन निवडलेली आहे आणि खूप मैत्रिणी मला विचारतात की हे कापड बेसला जे वापरते ते कोणतं आहे. तर ताई, हे कॅनव्हास आहे. हा पातळ कॅनव्हास आहे. आपल्याकडे दोन कॅनव्हास आहेत, एक जाड आणि एक पातळ. तर मी सध्या पातळवरच काम करते, का तर हे फॅब्रिक मला खूप आवडतंय सध्या तरी. वॉशेबल आहे, कोणताच ह्याचा ड्रॉबॅक नाहीये. तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला, मी तुम्हाला आज उंबरापट्टी कशी तयार करायची हे दाखवते. तर कंटिन्यू राहा. तर इथे माझी ग्रीन कलरनी पानांना बॉर्डर तयार करून झालेली आहे. तर तोच कलर मी परत आतमध्ये सुद्धा फिलअप करते. तर अशा पद्धतीने मी पानांना ग्रीन कलर देऊन घेतलेला आहे. आता मी फुलांना कलर देते. तर पहिल्यांदा मी लाल कलर फिलअप करून घेणार आहे, नंतर केशरी आणि त्यानंतर पांढरा. कंटिन्यू राहा.
तर त्याआधी इथे मध्ये मी येलो कलर फिलअप करून घेते. येलो कलर फिलअप करून झालेला आहे. आता ते मी लाल कलर पहिल्यांदा देते. लाल कलर देऊन झालेला आहे बॉर्डरला. आता आतून मी हा ऑरेंज कलर देते. हा फेंट ऑरेंज कलर आहे. त्यानंतर व्हाईट कलरने आतून फिलअप करून घेते.
तर अशा पद्धतीने मी ह्याला आतून कलर देऊन झालेला आहे माझा. तर <clears throat> बाकीच्या फुलांनाही मी तसा कलर देऊन घेते.
तर माझ्या फुलांना कलर देऊन झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसतंय. आता मी वरचा जो राहिलेला पार्ट आहे त्याच्यामध्ये हा येलो कलर फिलअप करून घेत आहे. माझा येलो कलर देऊन झालेला आहे. आता मी याची कटिंग करून घेते. तर याची कटिंग करून मी घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर हे दिसत आहे. कलर कॉम्बिनेशन वगैरे खूप छान जमलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.